नाशिक जिल्हा किसान सभेच्या पेठ येथील मेळाव्यात वनाधिकार आणि जनतेच्या प्रश्नांसाठी जानेवारीत जोरदार आंदोलनाची हाक. पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नाशिक जिल्हा किसान सभेचा मेळावा पेठ येथे अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अशोक ढवळे आणि महाराष्ट्र राज्य किसान सभेचे माजी अध्यक्ष माननीय आमदार जे पी गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी देवराम गायकवाड हे होते. मेळाव्यास किसान सभेचे माजी राज्य अध्यक्ष किसन गुजर, राज्य उपाध्यक्ष सुनील मालुसरे, जिल्हा सचिव रमेश चौधरी, राज्य पदाधिकारी इरफान शेख, जिल्हा पदाधिकारी इंद्रजित गावित, भिका राठोड, उत्तम कडू यांच्यासह राज्य, जिल्हा आणि तालुका कौन्सिलचे बहुतेक सर्व सदस्य आणि वनाधिकार समित्यांचे अध्यक्ष आणि सचिव यांच्यासह जिल्ह्यातील दहा तालुक्यांमधील दोन हजारहून अधिक कार्यकर्ते उपस्थित होते. मेळाव्याचे प्रास्ताविक इंद्रजित गावित यांनी केले. सूत्रसंचालन रमेश चौधरी यांनी केले. या कार्यशाळेस मार्गदर्शन करताना डॉक्टर अशोक ढवळे यांनी शेतकरी, कामगार आणि कष्टकऱ्यांच्या प्रश्नांची मुद्देसूद मांडणी करून भाजप सरकारच्या काळात या प्रश्नांमध्ये खूप तीव्र वाढ झाल्याचे सांगितले. हे सरकार जनतेसाठी नाही तर अदानी आणि अंबानी यासारख्या बड्या उद्योगपतींसाठी काम करत असून जनतेच्या ताब्यातील जमिनी त्यांना देण्याचे काम भाजप सरकार करत आहे आणि या विरोधात किसान सभेची अधिक मजबूत बांधणी आणि विस्तार करून जोरदार आंदोलनाची तयारी करावी लागेल असं सांगून त्यांनी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या जोरदार तयारीला लागा आणि जिल्ह्यात अधिकाधिक जागा निवडून आणा असे आवाहन केले. व्हेनेझुएलाच्या प्रचंड तेलसाठ्यांवर कब्जा मिळवण्यासाठी अमेरिकेने त्या देशावर केलेले आक्रमण आणि तेथील डावे अध्यक्ष निकोलस मादुरो हे त्यांच्या पत्नीचे अपहरण या अत्यंत धक्कादायक आणि बेकायदेशीर घटनांचा त्यांनी जळजळीत निषेध केला. जे पी गावित यांनी मेळाव्यास संबोधित करताना सांगितले की आपण जिल्ह्यात फॉरेस्ट प्लॉट धारकांचा जबरदस्त लढा उभारून त्यांना मोठ्या प्रमाणात न्याय मिळवून दिला आहे. जनतेच्या इतर अनेक प्रश्नांसाठी आपण संघर्ष केला आहे, त्यापैकी अजूनही बऱ्याच गोष्टी मिळवायच्या आहेत आणि यासाठी आपण मुंबईपर्यंत लाँग मार्च काढला. त्यानंतरही आपण मुंबईच्या दिशेने पायी चाललो. नाशिकला महामुक्काम केला. सरकारने मात्र आपल्याला फक्त आश्वासन दिले, आपल्याला मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत. आता मात्र आपल्याला निर्णायक आंदोलन करावं लागेल, यासाठी सज्ज व्हा. जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात नाशिक येथे प्रश्न सुटेपर्यंत जोरदार आंदोलन आपण करणार असून त्याच्या तयारीला लागा. अधिकाधिक तरुणांना यात सहभागी करून घ्या. हे करत असताना किसान सभेची मजबूत बांधणी आणि आगामी निवडणुकांमध्ये किसान सभेचे अधिकाधिक निष्ठावान कार्यकर्ते निवडून आणा असे आवाहन त्यांनी केलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ.
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.